नमस्कार, मी वैशाली. वैशालीच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे मुरंबा. आपण आता पाहणार आहोत मुरंबा करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. मुरंबा करण्यासाठी आपण तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्यांचा असा किस करून घ्यायचा. साखर, वेलची पावडर, चवीपुरतं मीठ, दालचिनी आणि 7-8 लवंग. सर्वात आधी आपण पाहणार आहोत कैरीचा किस कसा करायचा. कैरीचा किस करण्यासाठी आपण घेतलेली जी कैरी आहे ती स्वच्छ धुवून आणि पुसून देखील घ्यायची. त्याचबरोबर कैरीचा देठाजवळचा जो भाग आहे तो कापून घ्यायचा आणि आपण घेतलेल्या कैरीची वरची जी साल आहे ती देखील काढून टाकायची. अशी किसणी घ्यायची, तो किसून घ्यायचा. आपण जेव्हा कैरी किसतो तिचा किस जो आहे तो असा लांबलचक आला पाहिजे. आपण घाईघाईने कैरी किसली तर तिचा किस जो आहे तो असा बारीक होतो आणि आपण घेतलेली कैरी जर आपण हळूहळू किसली तर तिचा किस असा लांबलचक येतो. आपल्याला असाच किस पाहिजे जो मी इथे किसून घेतलेला आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यात आपण जो कैरीचा किस घेतलेला आहे तो मी काढून घेणार आहे. आता यामध्ये आपण साखर मिक्स करून घेणार आहोत. आपण घेतलेल्या कैऱ्या चवीला गोड असल्यामुळे जितका कैरीचा किस आहे तितकीच आपण साखर घेणार आहोत, म्हणजे समप्रमाणात आपण साखर घेणार आहोत. तुम्ही घेतलेल्या कैऱ्या जर चवीला आंबट असतील तर तुम्ही साखर जास्त घ्या. आपण घेतलेली साखर व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर मी हे भांडं गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. जेव्हा हे भांडं आपण गॅसवर ठेवतो तेव्हा हे भांडं पूर्ण गरम होईपर्यंतच गॅसची फ्लेम जी आहे ती हाय करायची आणि जेव्हा आपलं भांडं गरम होतं त्यावेळेला आपली गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, दालचिनी आणि लवंग.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. साखरेच्या पाकात दालचिनी आणि लवंग घातल्यामुळे त्या दोघांचाही अर्क यामध्ये उतरतो आणि आपल्या मुरंब्याला छान असा सुगंध देखील येतो. मुरंबा करताना गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, आपल्याला तो लो फ्लेमवरच करायचा आहे. जर अशी तार आली, जर तुम्हाला तार आलेली कळत नसेल तर तुमची दोन्ही बोटं जर अशी एकमेकांना चिकटली की समजून जायचं आपला पाक झालेला आहे. आपला गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा. तुम्हाला इथे आपला पाक जर पातळ दिसत असेल, पण जेव्हा आपला मुरंबा थंड होतो त्यावेळेला आपला पाक आळतो. जर याहून अधिक तुम्ही पाक घट्ट केलात तर काय होतं, मुरंबा जेव्हा थंड होतो त्यावेळेला तो घट्ट होतो. गॅस बंद करून झाल्यावर यामध्ये आपण घेतलेली वेलची पावडर देखील घालून घ्यायची आणि ती मिक्स देखील करून घ्यायची. रूम टेम्परेचरवरच आपण आपला मुरंबा थंड करून घेणार आहोत. आता इथे आपला मुरंबा करून तयार देखील झालेला आहे. थंड झाल्यावर देखील आपला मुरंबा छान अगदी रसरशीत आहे. गॅसची फ्लेम लो करून जर तुम्ही मुरंबा केलात तर तुमचाही मुरंबा असाच रसरशीत होईल, पण त्यासाठी गॅस वेळेत देखील बंद करावा लागतो. पाक जेव्हा आपल्या दोन्ही बोटांना चिकट लागतो तेव्हाच गॅस बंद करून घ्यायचा. अगदी तार येईपर्यंत थांबायचं नाही. जरी आपण गॅस बंद केला, पाक गरम असल्यामुळे त्याची शिजण्याची जी क्रिया असते ती चालूच असते, त्यामध्ये तो आणखी शिजतो आणि आपण जेव्हा थंड करत ठेवतो तेव्हा आळला देखील जातो. जर तुम्ही अगदी तार यायची वाट बघत बसलात आणि त्यानंतर गॅस बंद केलात तर काय होतं, मुरंबा थंड झाल्यावर घट्ट होतो आणि आपण केलेल्या मुरंब्याचा रंग देखील बदलतो. अशी काचेची बरणी घ्यायची, ती स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची, तिला कुठेही आतमध्ये पाणी नसलं पाहिजे. आणि यामध्ये आपला मुरंबा असा काढून घ्यायचा. मुरंबा काचेच्या बरणीत भरून झाल्यावर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवून पाहिजे तेव्हा काढून खाऊ शकता. जेव्हा तुम्ही मुरंबा खाण्यासाठी घ्याल त्यावेळेला मात्र सुक्या चमच्याचाच वापर करा, पाण्याचा हात अजिबात लावू नका. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.